हॅलो एव्हरीवन, Priyanka's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया आलू व बीन्सची भाजी. सर्वात आधी आपण 2 चम्मच तेल घेऊ. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी व जिरे घालू. मोहरी व जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये थोडा हिंग घालू. नंतर लसूण पेस्ट व बारीक चिरलेला कांदा घालूया व त्यावर थोडं मीठ घालूया. त्यामुळे कांदा जळत नाही व नरम शिजतो. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये थोडी हळद व आपल्या चवीनुसार तिखट घालावे व ते मिक्स करून घ्यावे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेले बीन्स व आलू घालून चवीनुसार मीठ घालावे. भाजी जळू नाही त्याकरिता त्यामध्ये अर्धा कप पाणी घालावे व झाकण ठेवून बारीक आचेवर शिजू द्यावे. आलू व बीन्स शिजल्यानंतर त्यामध्ये भाजलेल्या दाण्यांचे कूट 2 ते 3 चम्मच घातल्यानंतर ते चांगले मिक्स करून 1-2 मिनटं मंद आचेवर शिजू द्यावे. अशा प्रकारे पौष्टिक अशी आलू बीन्सची भाजी तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.